मित्रांनो, महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार इंदूरीकर महाराज हे गेल्या काही दिवसापासून खूप चर्चेत आहेत. त्यांच्या चर्चेत असण्याचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे काही दिवसांपूर्वी त्यांच्या मुलीचा झालेला साखरपुडा. मित्रांनो, आयुष्यभर कीर्तनामध्ये समाज प्रबोधन करताना लग्न साधी करा, खर्च वाचवा, लग्न साधी केली तरी मुलं होतात असा समाजाला उपदेश देणारे इंदूरिकर यांच्याच मुलीच्या साखरपुड्यात मोठमोठे राजकीय नेते आणि प्रचंड खर्च बघून सोशल मीडियावर इंदूरिकर यांची चांगलीच टर उडवली गेली. त्यांना मोठ्या प्रमाणात ट्रोल करण्यात आलं आणि याच ट्रोलिंगला वैतागून इंदूरीकर महाराजांनी नुकताच एक धक्कादायक निर्णय जाहीर केला आहे. त्यामध्ये ते म्हणाले की गेली एकतीस वर्ष मी समाज प्रबोधनासाठी कीर्तन करतोय. मी समाजासाठी शिव्या खाऊनही समाजाच्या भल्यासाठी झटत राहिलोय, पण गेले आठ दिवस अनेक लोकांनी माझं जगणं मुश्किल केलेलं आहे. माझ्या मुलीच्या साखरपुड्यात तिने घातलेल्या कपड्यांवरून माझ्यावर टीका करण्यात येत आहे. पण या टीका करणाऱ्यांनी हा विचार केला नाही का की साखरपुड्यात मुलीला नवरदेवाकडून कपडे घेतले जातात? याबद्दल कोणताही विचार न करता मला ट्रोल करण्यात येते. मला तुम्ही शिव्या दिला तरी मला काही फरक पडत नाही, कारण गेली अनेक वर्ष समाजाच्या भल्यासाठी मी शिव्या खातोयच, पण माझ्या मुलांवर आणि फॅमिलीवर जाणं योग्य नव्हतं. त्यामुळे गेली एकतीस वर्ष कीर्तनाद्वारे समाज प्रबोधन करण्याचं माझं हे काम मी इथून पुढे न करण्याचा विचार करत आहे. मित्रांनो, इंदूरीकर महाराजांच्या या वक्तव्यानंतर सोशल मीडियावरती पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणात चर्चेला सुरुवात झाली असून अनेक जण इंदूरीकर महाराजांच्या सपोर्टमध्ये पुढे आलेले दिसत आहेत, तर काही जण म्हणतात की महाराज तुमचं चुकलंच. मित्रांनो, याबद्दल माझं वैयक्तिक मत असं आहे की इंदूरीकर महाराज यांनी गेली अनेक वर्ष समाज प्रबोधनासाठी कामं केलेली आहेत. त्यांचं समाजासाठी खूप मोठं योगदान आहे. पण असं असलं तरी प्रत्यक्ष कृतीतून रयतेला आणि समाजाला संदेश देणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज आणि जगद्गुरू तुकाराम महाराज यांच्या महाराष्ट्रात आपण जन्माला आलोय, याचं भान ज्यांच्याकडे समाज एका आशेने बघतोय त्या लोकांनी तरी ठेवणं गरजेचं असतं. आणि येथेच महाराज तुम्ही चुकलात. तुम्ही ज्यावेळी समाजाला प्रबोधन करताना असं म्हणायचा की लग्न मोठी करू नका, त्याने खर्च वाढतो आणि माणूस आर्थिक दारिद्र्यात अडकतो, ते अगदी खरं होतं. पण हीच गोष्ट तुम्ही स्वतःबाबतही केली पाहिजे होती ना. तुमच्या विचाराप्रमाणे साध्या पद्धतीने जर तुम्ही तो साखरपुडा केला असता तर समाजात फार चांगला संदेश गेला असता. आणि आता तुमच्यावर लोकांसांगे ब्रह्मज्ञान आणि आपण कोरडे पाषाण अशी टीका होते ती झाली नसती. त्यामुळे तुम्ही या शंभर टक्के चुकलात हे खरं आहे. आणि राहिला प्रश्न तुम्ही जे म्हणताय ना की माझ्या मुलीच्या कपड्यावर लोक बोलतात, हे किती वाईट आहे, लोक कोणत्या थराला गेलेत, तुमचं बरोबर आहे. एखाद्याच्या मुलीच्या कपड्यावर बोलणं वाईटच, पण ज्यावेळी आपण समाज प्रबोधनासाठी बाहेर पडतो त्यावेळी आपण थोडं जरी चुकलो तरी आपल्यावर आणि आपल्या फॅमिलीवर शिंतोडे उडवले जाणं याची तुमच्यासारख्या समाज सुधारकाला कल्पना असायलाच हवी होती. आणि तुम्ही पण हक्काने लोकांना बोलताच की त्यांच्या मुलींबद्दल चांगल्या उद्देशाने का असेना पण कमेंट करताच की, त्यामुळे तुमच्याही मुलीवर हे लोक आज कमेंट करतात. असो, त्याचा अर्थ असा नाही की तुमच्या फॅमिलीवर आणि मुलीवर केलेल्या कमेंटसाठी माझं समर्थन आहे. नाही, ते चुकीचंच आहे. कोणीही कोणाच्या वैयक्तिक आयुष्यावर बोलू नये आणि मुलाबाळांवर तर बोलूच नये असं माझं स्पष्ट मत आहे.
पण आपण एक समाजसुधारक आहोत. समाजातील लाखो लोक आपल्याकडे आशेने बघतात, आपल्याला फॉलो करतात, याचं भान महाराज तुम्ही ठेवणं गरजेचं होतं. शिवाय तुम्ही नेहमी म्हणता की मोठ्या लोकांच्या राजकारणाच्या नादी लागू नका, पण तुमच्याच मुलीच्या साखरपुड्यात मोठमोठे नेते होते ना, त्यामुळे महाराज तुम्ही जसं समाजाला कळकळीने सांगताना तसं तुम्ही स्वतः वागला नाही आणि यात तुम्ही चुकलात, हे शंभर टक्के खरं. आणि आता लोकांना दोष देण्यापेक्षा मोठ्या मनाने तुम्ही हे मान्य करा आणि इथून पुढे असं काही होऊ नये याची काळजी घ्या. महाराज, चुकतो तो माणूस या न्यायाप्रमाणे आपल्याकडे अनेक मोठ्या मोठ्या महान लोकांनी चुका झाल्यानंतर त्या मोठ्या मनाने मान्य करून पुढे ती चूक रिपीट होणार नाही याची खबरदारी घेतल्याची अनेक उदाहरणे आहेत. त्यामुळे तुम्हीही तोच मार्ग निवडावा असं मला तरी वाटतं. आणि हलकी फुलकी कॉमेडी करत कठोर शैलीत समाज सुधारण्याचं हे तुमचं चांगलं काम तुम्ही थांबवू नये आणि समाजाचं नुकसान होईल असा कोणताही निर्णय घेऊ नये, हीच माझी तुमच्याकडून अपेक्षा. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, यामध्ये चूक कोणाची आहे? ट्रोल करणाऱ्या लोकांची की इंदुरीकर महाराजांची? तुमचं मत मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या.